पाहताय ना मंडळी, अशी आपली चमचमीत भाजी बघा किती सुंदर झालेली आहे. अशी एकदम चमचमीत दिसत आहे आणि डब्याला देण्यासाठी अगदी परफेक्ट आहे आपली भाजी. चला तर मंडळी नमस्कार, Maya Tasty Kitchen ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि मी डब्यासाठी अशी आपल्याला ही फ्लावरची एकदम टेस्टी भाजी घेऊन आलेली आहे. आता मी इथे मीडियम आकाराचा फ्लावर घेतलेला आहे. मस्त असा तो स्वच्छ करून घ्यायचा आहे आपल्याला, त्याचे पूर्ण देठ पीठ काढून घ्यायचे आहे आणि एकदम बारीक आपल्याला फुलं त्याचे करायचे आहेत. आणि मुलांना नेहमीच काहीतरी वेगळं हवं असतं, ते नेहमीच आईला मम्मी काहीतरी वेगळं दे डब्याला, मम्मी काहीतरी वेगळं दे डब्याला, हा त्यांचा नेहमी शब्द असतो. त्याच्यामुळे मी काहीतरी वेगळी म्हणजे भाजी आहेच पण त्याला काहीतरी थोडासा वेगळा ट्विस्ट दिलेला आहे, तर तुम्ही नक्की बघा. अशा प्रकारे मी सगळी भाजी कापून घेतलेली आहे. पहा इथे असे मीडियम आकाराचे फुलं करून घेतलेले आहेत. आणि फ्लावर आहे कसा कंटाळतात मुलं नेहमी नेहमीच खायला एकच प्रकारची भाजी, तर इथं मी थोडासा त्याला वेगळा ट्विस्ट दिल्यामुळं त्यांना खूप आवडली. माझ्या मुलीला तर खूप, मुलांना खूप आवडली ही भाजी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, म्हणून तुमच्याबरोबर मी हा शेअर करते व्हिडिओ. ह्या पाण्यामध्ये आता मी फ्लावरमध्ये गरम पाणी आणि मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आपली फ्लावर एकदम स्वच्छ होते. जरी काय त्याला आळही असेल तर ती पण बाहेर पडते गरम पाणी आणि मीठ टाकल्यामुळे, त्यामुळे ते पूर्ण स्वच्छ होऊन जाते. म्हणून फ्लावरला नेहमी गरम पाणीमध्ये किंवा मीठ टाकावं नेहमी फ्लावरमध्ये. आता इथे आपण भाजीची तयारी करून घेऊ. दोन कांदे, एक टॅमॅटो, कढीपत्ता, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच मी आलं घेतलेलं आहे. आता इथं कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हा फ्लावर चांगला पहिले निथळून घ्यायचा आहे पाण्यातून आणि त्याच्यानंतर तो त्या तेलामध्ये टाकायचा आहे. याने मस्त आपले म्हणजे फ्लावर फ्राय होते, एकदम असा तांबूस खरपूस रंग येईपर्यंत ते फ्राय करून घ्यायचे आपल्याला. मस्त शालो फ्राय करून घ्याय शालो फ्राय म्हणजे आपले तांबूस रंग येईपर्यंत हलवायचा आहे तो छान, कारण की याने म्हणजे चव वेगळीच लागते भाजीला शालो फ्राय केल्यामुळे, आपली हॉटेलसारखी टेस्ट लागते भाजीला. आणि मग मी इथे एक वेगळा म्हणजे एक सिक्रेट मसाला टाकलेला आहे, तो मी सांगणारच आहे तुम्हाला. त्याने पण भाजीला वेगळी टेस्ट येते आणि मुलांनाही ते चवीला खूप छान लागते, मुलंही खूप आवडीने खातात ही भाजी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा कशी होते कशी नाही, आणि मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका तुम्ही. मी नवीन नवीन अशाच तुम्हाला व्हिडिओ दाखवत राहील आणि तुमच्याबरोबर शेअर करत राहील, त्यामुळे मला नेहमी तुम्ही सपोर्ट करा, मार्गदर्शन करा. तुम्ही काही चुकलं असेल तर मला सांगत जा. तर मी इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे दोन चमचे, त्याच्यामध्ये तमालपत्र टाकलेलं आहे एक आणि दालचिनीचा छोटासा तुकडा टाकलेला आहे.
ह्या मसाल्यांमुळे भाजीला वेगळीच चव येते आणि खायलाही खूप टेस्टी लागते ही भाजी. याच्यामध्ये मी आता कढीपत्ता टाकलेला आहे. आता आपण याच्यात जिरे टाकलेले आहे. जिरे चांगले तळ तडतडून द्यायचे. त्याच्यामध्ये मोहरी आणि कांदाही टाकलेला आहे. कांदाही आपण छान एकदम बारीक का कापायचा आहे, म्हणजे त्याची ग्रेव्ही व्हायला मदत होईल आपल्याला. आणि तो चांगला कांदा मस्त लाल कलर येईसपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला, पूर्ण लाल होईपर्यंत. छान कांदा परतला का म्हणजे त्याला अगदी बाजूने खूप तेल सुटतं आहे. बघा किती छान झालेलं आहे, पूर्ण आपला लाल झालेला आहे कांदा, छान शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण टॅमॅटो टाकायचा. टॅमॅटोही छान असा परतून द्यायचा. थोडंसं मीठ टाकते का त्याला म्हणजे शिजायला पटकन परतलं जातं कांदा आणि टॅमॅटो, त्यामुळे थोडंसं मीठ टाकलं आहे. कांदा आणि टॅमॅटो पुरतंच टाकलेलं आहे. आणि चांगलं परतून घ्यायचं ते पण, म्हणजे त्याची छान ग्रेव्ही होसपर्यंत, पाणी सुटसपर्यंत परतून द्यायचं. हे पहा छान तेल सुटलेलं आहे आपल्या कांद्या आणि टॅमॅटोला. त्याच्यामध्ये थोडंसं आलं लसूण पेस्ट टाकत आहे, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट आहे, तीही छान याच्यामध्ये परतून घ्यायची. आणि आता हळद टाकत आहे अर्धा चमचा आणि आपलं लाल तिखट आहे घरगुती अर्धा चमचा आहे, पोह्यांचा अर्धा चमचा आणि माझा घरातलाही तिखट मसाला आहे तोही अर्धा चमचा टाकलेला आहे. आणि सिक्रेट मसाला म्हणजे धना पावडरही टाकलेला आहे. सिक्रेट मसाला म्हणजे मी किचन किंगचा अर्धा अर्धा चम अर्धा चम्मचच्यावर थोडासा मसाला टाकलेला आहे. त्यानेही खूप छान चव येते किचन किंग मसाल्याने आणि ही भाजी त्याच्यामुळे खूप टेस्टी लागते. आपल्याला ग्रेव्ही करायची असेल तर थोडंसं पाण्याचा हातही टाकला तरी चालेल, थोडंसं अर्धा कप पाणी टाकलं तरी चालेल. आणि थोडीशी ग्रेव्हीची केली तरी खूप सुंदर लागते ही भाजी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे पहा किती छान असं आपलं तेल सुटलं आहे ग्रेव्हीला सगळ्या बाजूनी. आता त्याच्यामध्ये आपण फ्लावर टाकायची आहे, जी परतलेली होती चांगली लाल कलर ता तांबूस कलर आलेला फ्लावर तो आपल्याला टाकायचा आहे. पहा मी इथे टाकून घेतलेला आहे फ्लावर आणि छान आता सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, सगळीकडनं परतून घ्यायची आहे मस्त ती. त्याला आपल्याला शिजायला काही एवढा टाईम लागणार नाही. आपल्याला जर कोरडीच भाजी करायची असेल तर पाणीही न टाकता त्याला आपोआप पाणी सुटतं थोडंसं मिठामुळे, त्यामुळे काही गरज नाही पाणी टाकायची. पण तुम्हाला जर ग्रेव्हीची करायची असेल तर थोडंसं पाणी टाकू शकता, अर्धा अर्धा एक कप, त्याने छान चव येते. आपण चवीपुरतं थोडंसं मीठ टाक टाकत आहे, कारण की मी कांदा परततानाही थोडंसं मीठ टाकलेलं होतं, मग त्यानुसारच आपण परत थोडंसं आपल्या अंदाजानुसार मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि ती छान आता परतून घेतली आहे पहा. आता त्याच्यावर आपण थोडा पाच दहा पाच दहा मिनटं झाकण ठेवूया.
झाकण ठेवल्यानंतर तिला जरा वाफ आली का ती छान त्याला पाणी सुटेल. हे पहा किती सुंदर दिसत आहे. आणि इथे आपली आता अशा प्रकारे भाजी मस्त शिजून तयार झालेली आहे. खूप छान लागते. न नक्की एकदा तुम्ही ट्राय करा. मला कमेंट करून नक्की सांगा कशी झाली आणि कशी नाही. आणि तुम्ही ही चपातीबरोबर किंवा भाताबरोबरही थोडी ग्रेव्हीची असेल तर तुम्ही भाताबरोबरही खाऊ शकता, पण चपातीबरोबर खूप अप्रतिम लागते. मुलं अगदी हां बोटं चाटून पुसून खातील. पहा किती सुंदर कलर आलेला आहे भाजीला. खूप छान आहे, खूप टेस्टी लागते ही भाजी. मी माझ्या पद्धतीने केली आहे. तुम्ही ही भाजी तुमच्या पद्धतीने कशी करता मलाही शेअर करू शकता, तुम्ही कशा पद्धतीने भाजी करता. आणि ही अशा पद्धतीने भाजी केली का मुलंही खूप आवडीने खातील. याला थोडा वेगळा ट्विस्ट दिलेला आहे मी. तुम्ही पहा किती सुंदर दिसते ही भाजी आणि खायला तर खूप अप्रतिम लागते. त्यामुळे तुम्हीही करा आणि मला नक्की कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.